अंबाझरी तलावाला बगीचा सातबारावर दाखवून महसूल अधिकारी यांनी महाराष्ट्र शासन यांनी खाजगी गरुड कंपनीला लीजवर दिली. तसंच एकूण 350 एकर सरकारी जमीन राष्ट्रीय संपत्तीची विल्हेवाट लावणार होते. तरी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक पब्लिकच्या कष्टातून महानगरपालिका नागपूर यांनी बांधलं आहे. मात्र त्याची नोंद सातबाऱ्यावर केलीच नाही. आपल्या कार्यालयात कसूर महसूल प्रशासन तसंच महानगरपालिका नागपूर यांनी केली आहे. सदरचं स्मारक बौद्ध बांधवांचं आस्थेचं स्थान होतं व आहे. तरी शासनाने ही बाब लक्षात घेऊन लवकरात लवकर आरोपी सचिव मंत्रालय, मुंबई उपविभागातील अधिकारी नागपूर आणि गरुड कंपनी नागपूर हे प्रमुख आरोपी आहेत. त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करून बौद्धांना न्याय मिळवून देण्यात यावा, अशी मागणी the real national पॅन्थरच्या वतीनं महसूल उपायुक्त रमेश काळे यांना निवेदन देऊन करण्यात आली. न्याय न मिळाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन केलं जाईल, असा इशारा the real national पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष विजयराज पगारे यांनी दिला. निवेदन देतेवेळी डॉक्टर भास्कर मरसाळे, भगवान गांगुडे, हरिभाऊ आढाव, प्रतीक सोनटक्के, सचिन खंदारे, सूरज पगारे, अंकित भोळे, शुभम पवार, आदिराज पगारे, सरला पगारे, SN Adhav आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
The real national panther संस्थापक अध्यक्ष मी स्वतः विजयराज पगारे. आज 12/12/2023 प्रथम भैयासाहेब आंबेडकर तथा यशवंतरावजी आंबेडकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. आजचा विषय आम्ही आयुक्तालयात येण्याचं कारण असं आहे की नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन हे तेथील काही सनातन्यांनी कारस्थानांनी उद्ध्वस्त करून तेथील जागा ही बगीचा दाखवून त्याच्यावर महसूल आयुक्त, तहसीलदार, शासकीय जे जे आहेत मंत्रालयापर्यंत ज्यांचे ज्यांचे वरपर्यंत हात गेलेले आहेत त्यांचे हात आम्ही निश्चित तोडल्याशिवाय राहणार नाही. हा पॅन्थर डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. परंतु लवकरात लवकर तिथे आंबेडकर भवन पुन्हा पूर्वी होतं त्या पद्धतीत तयार करून द्यावं. जर नाही करून दिलं तर ही नॅशनल पॅन्थर रस्त्यावर उतरून काय गाजवेल काय माजवेल हे सांगू शकत नाही आहे. हे एक शासनाला आमचं जाहीर आव्हान आहे. सोबत भगवानजी गांगुर्डे, डॉक्टर भास्करजी मरसाळे, हरिभाऊ आढाव, सचिन खंडारे, अंकित भोळे, सरला दिदी, प्रतीक सोनटक्के हे सर्व पॅन्थर्स सोबत आलेले आहेत आणि यांनी सर्वांनी आव्हान जाहीर केलेलं आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शपथ घेऊन सांगतो की हे भवन तयार झाल्याशिवाय हा पॅन्थर कदापि शांत बसणार नाही, गप्प बसणार नाही. आणि पुढे हे जर काम पूर्ण झालं नाही, शासनाने जर दखल घेतली नाही तर निश्चित हा पॅन्थर रस्त्यावर उतरून डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही आणि आंदोलन मोर्चा छेडल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय पॅन्थर.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.